गेलं. आता ही माझी सून अस्मिता तशी धाडसीच म्हणायची.
काय नाव काय?
अस्मिता सुनेपर्यंत आले दादा. हा, आता ही माझी सून अस्मिता तशी धाडसीच म्हणायची, जरा कोणी नडलं ना की घरातला बाण काढायची.
हा, अस्मिता.
आता ही माझी सून अस्मिता तशी धाडसी म्हणायची, जरा कोणी नडलं की घरातला बाण काढायची. मी तिला कितीदा म्हणलं, सूनबाई बाण जपून वापरायचा असतो ग, एकदा हातातून सुटला की परत येत नसतो ग. मी तिला कितीदा म्हणलं, सुनबाई बाण जपून वापरायचा असतो ग, एकदा हातातून सुटला की परत येत नसतो ग. मग जी मनातही नव्हती ती भीती खरी झाली. अहो, जिथे शब्दांनी आग लागायची तिथे हातात मशाल आली.
वा वा
मग तो बाण, तो बाणा, ते कडवट, ते सैनिक यांच्यात असं काय झालं? पण असं करत या माझ्या सुनेचं मत मात्र वाया गेलं.
वा.
आता ही माझी बायको बर का, ही घडवे.